गेल्या अडीच वर्षात वैभववाडी नगरपंचायतच्या माध्यमातून आणि आमदार नितेश राणे यांच्या प्रयत्नाने तेरा कोटी पासष्ट लाख रुपयांची कामे झाली आहेत. शहराचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यापुढेही कामाची गती कायम ठेवली जाईल. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या कामाचा यात समावेश आहे. भविष्यात सुसज्ज नगरपंचायत इमारत आणि गार्डन करण्यात येणार आहे, अशी माहिती भाजपचे प्रवक्ते डॉक्टर राजेंद्र पाताडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच सध्या गटार खोदाई केलेले पाणी चार जुलैपर्यंत निचरा करण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केलं.
या पत्रकार परिषदेमध्ये एक पंचवीस मुद्दे आम्ही घेतलेत की जी विकासाची कामं झालेली आहेत, की जी बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या वॉर्डमध्ये झाल्यामुळे माहीत नाही आहेत किंवा लोकांपर्यंत एकत्रित पोहोचत नाही आहेत आणि ह्याचं एकमेव माध्यम आपण आहात. आपल्या माध्यमातूनच या इथल्या संपूर्ण वैभववाडी शहराच्या विकासाचं धोरण हे संपूर्ण जनतेपर्यंत येईल, तालुक्यापर्यंत पोहोचेल, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल आणि सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांची कार्यकुशलता जिल्ह्याला ज्ञात होईल आणि त्यांच्या माध्यमातूनच हा विकासाचा रथ आम्ही पुढे नेऊ इच्छितो. त्यानंतर प्रभाग क्रमांक चौदा तांबेवाडी येथील बोरवेलजवळ आर सी सी टाकी बांधणे, पाईपलाईन एक दलित वस्तीतलं अत्यंत महत्त्वाचं हे काम आहे. तेवीस पॉईंट ऐंशी लाख रुपये खर्च करून त्या प्रभागाला पूर्णतः सुखमय असं, अ, सुजलाम सुफलाम होण्यासाठी आपण एक चांगला पाण्याचा सोर्स इथं निर्माण करून देतोय. तीन संरक्षण भिंती पूर्ण झालेल्या आहेत. एक पारकरांच्या नदीकडचा जो भाग आहे तो प्रस्तावित आहे, मंजूर आहे, फक्त सप्टेंबर महिन्यात ते सुरू होईल काम. हे, अ, आपलं आचारसंहिता चार जुलै संपली की त्यानंतर, अ, निचरा होण्यासाठी जे काही युद्ध पातळीवर प्रयत्न आहेत धोरणात्मक ते निश्चितपणे केले जातील.
निचरा करायला अडचण काय? आता निचरा करायला अडचण काय?
नाही, तो निचरा तीच अडचण होती. महाप्राधिकरणानं आम्हाला आता आमदार साहेबांच्या, अ, इशाऱ्यानुसार त्यांनी आम्हाला पुढचा मार्ग रिमार्केशन दिलेला आहे. अ, नारायण मांजरेकरांच्या पर्यंतच आम्हाला त्याची रिमार्केशन होती, पुढचं पाणी सोडायचं कुठं हा प्रश्न होता. पण प्राधिकरणाने परवा आमदार साहेबांच्या मीटिंगनंतर आम्हाला पुढचा मार्ग मोकळा करून दिला आहे. त्यामुळे चार जुलैनंतर आम्ही हा पाना पाण्याचा प्रवाह खाली कसा जाईल त्यासाठी नक्कीच युद्ध पातळीवर, अ, प-, योजना उपाययोजना आम्ही राबवणार आहोत. परंतु तुम्हाला तो निचरा करण्याचा मार्ग निश्चितपणे आम्ही पूर्ण करणार आहोत. कारण चढ उतार आहेत, खाली कॉन्क्रीट गाळ हा सगळा विषय आहे. काही जमिनीचे चढ उतार त्यावेळी आहे त्या लेवलनच बांधले गेले आहेत. काही ठिकाणी तीन फूट उंची मिळते, काही ठिकाणी थोडी कमी जास्त पण उंची आहे. त्यामुळे निचरा करण्याचा प्रयत्न हा कसोशीनं होईल आणि हा खरोखरच शहरवासियांसाठी किंवा तमाम जनतेसाठी महत्त्वाचा आणि आरोग्याचा विषय आहे. पंधरा दिवसात तुम्हाला निचऱ्याच्या दृष्टीनं केलेलं पाऊल ठोस बघायला मिळेल. की ती माती आहे ती समांतर रेषेत करण्याचा प्रयत्न असणार आहे आणि जे गटाराला आपण ग्रीन कापड लावलंय ते दोन्ही बाजूला आपण लावण्याचा प्रयत्न आहे, कारण मनुष्य पडायचा किंवा अपघात हा काय एका साईडनं होणार नाहीये. तेव्हा दोन्ही बाजूनं ते तीन तीन चार फुटाचं कापड लावून आपण थोडंसं त्याला प्रोटेक्शन लेअर तयार करायचा प्लॅन आहे आणि जो उरलेला चर आहे तो आपण पूर्ण करणार.
यावेळी नगराध्यक्षा नेहा माईनकर, उपनगराध्यक्ष संजय सावंत, प्रदीप रावराणे, यामिनी वळवी, नगरसेवक उपस्थित होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.